जात दाखल्यांवर प्रश्नचिन्ह, चंदुर गावात नागरिकांचा कडाडून आक्षेप.
जात ही माणसाला जन्मता मिळत असते. मात्र चंदूर येथील महेश पाटील या व्यक्तीने 2012 साली अनुसूचित जातीचा SC आणि 2022 साली इतर मागासवर्गीय OBC असे दोन वेगवेगळे जात दाखले काढल्याचा आरोप होत आहे. या पार्श्वभूमीवर पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघटनात नागरिकांकडून तीव्र विरोध व्यक्त केला जात आहे. यामुळे चंदूर गावातील जातीय सलोखा बिघडण्याची भीती व्यक्त होत आहे. नागरिकांनी स्पष्ट केले आहे की हा लढा कोणत्याही विशिष्ट समाजाविरुद्ध नसून बोगसगिरी, कथित फसवणूक आणि लोकशाही प्रक्रियेच्या पारदर्शकतेसाठी आहे.
पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघ हा मागासवर्गीय जिल्हा परिषद आरक्षण पडलेलं आहे. त्यामध्ये आमचे उमेदवार महाविकास आघाडीचे रोहित जाधव हे SC कास्टमधले आहेत. त्यांच्या उमेदवाराविरुद्ध जे आमचे गावचे उमेदवार हे बोगस दाखला SC आणि OBC असे दोन्ही दाखले काढून उमेदवारी हे आपल्या समाजाची फसवणूक करून उमेदवारी घेतलेली आहे. ह्या उमेदवारीसाठी आमच्या सर्व समाज त्यांचा निषेध करतो, विरोध करतो त्या गोष्टीसाठी. कारण का आरक्षण हा एक असा भाग आहे की शाहू महाराजांनी ज्यावेळी आरक्षण दिलं, कशासाठी दिलं हा विषय झाला होता. कारण का त्यावेळी पण त्या काळी असेच गणपतराव अभ्यंकर एक वकील, मोठे वकील सांगलीचे, त्या अशा गोष्टीला त्या काळी शाहू महाराजांना पण विरोध केला होता की बाबा हे जे आरक्षण तुम्ही देताय हे लायकी बघून द्या, त्या अशा कुठल्याही कॅटेगरीला देऊ नका, असा त्यांचा त्यावेळी एक विषय त्यावेळी मांडला होता. त्यावेळी शाहू महाराजांनी एक उदाहरण दिलं होतं की <clears throat> रथामधून त्यांना घेऊन गेले वकिलांना, अभ्यंकरांना, आणि रथ थांबवला आणि चारी घोडे सोडा लावले आणि त्यांना चारा काढला. त्यावेळी एकदम सशक्त असे घोडे अशक्त घोड्यांना लात मारून करून ढकलून तो चारा खाऊन आले आणि जे लोळे पांगळे हे जे असे घोडे होते त्यांना तो चारा मिळाला नाही. हे एक उदाहरण त्यांनी दाखवून दिले की बाबा ह्या लोकांना आरक्षण कशासाठी ठेवले की अशी यांची आर्थिक कुवत येणे हे कुठं समाजाच्या प्रवाहात चांगल्या गोष्टीने यावं यासाठी त्यांनी केले होते. मग तसाच आमचा लढा आज असा आहे की हे पुरोगामी विचाराची लढाई आहे की हे आपलं जे कोल्हापूर आहे ते शाहू महाराज, शाहू फुले आंबेडकर विचाराने चालणार जनता इथं सुज्ञ आता झालेली आहे. त्यामुळे आम्हाला एकच सांगायचं आहे की इथं जे उमेदवार आहेत ज्या आरक्षणमधले आहेत त्या उमेदवारांना आमचा ह्या मतदारसंघातून भरघोस मतं देऊन पाठिंबा द्यावा, हे एवढंच मी आमच्या समाजातर्फे चंदूरच्या जाहीर करतो.
चंदूरमधील शुद्ध नागरिक बंधुना कळवण्यात येते की पट्टणकोडोली मतदारसंघातील राखीव मतदारसंघ असून हा मतदारसंघातील उमेदवार इतर जातीचा दाखला काढून उमेदवार उभा राहिलेला असून त्याचं सर्व चंदूरमधील आमच्या नागरिकांना एवढंच सांगण्याचं आहे की चंदूरमधील आमचा कुठल्या समाजाबद्दल जातीबद्दल किंवा अंतर्भाव आधी कधीही नाही व त्या लोकांनी उलट त्याचे प्रचार चालू आहे की आम्ही चंदूरमधील दलित समाजाने आमची अडवणूक केली, असं नाही. आरक्षण ही काय कोणाची सोडून देण्याची बाब नाही आहे, सहजासहज असं सोडून देण्याची बाब आरक्षण ही नाही आहे. जर सोडून देण्याची बाब जर असती तर आज ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं लढं आरक्षणासंदर्भात जे लढलं ते काय लोक हे नाहीत. जरांगे साहेबांनी लढलं, आपल्या तो तायडे OBC समाजाचे नेते लक्ष्मण हाके तायडे यांनी जे लढं उभं केले ते आपल्या आपल्या समाजावर अन्याय होऊ नये म्हणून हे लढा उभं आहेत. तसंच आम्ही आमच्या समाजावर अन्याय होऊ नये म्हणून आम्ही एक लढा उभा केलेला आहे, समाजावर ही घुसखोरी होऊ नये. आणि आमचं कुठल्याही समाजाशी वैरवाद नाही किंवा काही नाही. आम्ही एक सलोख्याने चंदूरमधील राहतो किंवा मतदारसंघातील राहतो आणि ह्या मतदारसंघातील सर्व नागरिकांनी समजून घ्यावं, आमची कोणाचीही इतर समाजाबद्दल काहीही हे नाही, देणं घेणं नाही किंवा काही नाही. आमचं सगळ्याशी संबंध सुरळीत आहेत, चांगलं आहेत आणि ते असंच राहावं. चंदूरमधील वातावरण कधीही बिघडू नये, गावामधील किंवा मतदारसंघातील असं एकोप्यानं राहावं हीच आमची भावना आहे.
संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि दोषी आढळल्यास कडक कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.